चोरीचा बंदोबस्त करा म्हणून व्यापारी आक्रमक, व्यापाऱ्यांची पोलीस ठाण्यात धडक मोर्चा काढून बैठक. भोकरदन तालुक्यातील हसनाबाद येथे पोलीस स्टेशन हद्दीत मागील काही दिवसात घरफोडीसह व्यापाऱ्यांच्या दुकानात चोरीचे प्रमाण वाढले असून याच धर्तीवर काल दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी एक ते तीनच्या सुमारास टायर विक्रेते गावातील व्यापारी निवृत्ती रामभाऊ झुंबड यांच्या दुकानात पाठीमागून कंपाऊंडचे प- पत्र्याचे नट बोल्ट काढून चोरांनी दुकानाच्या आत प्रवेश करून जवळपास साठ हजार रुपये किमतीचा टायर चोरून व्यापाऱ्याची चोरी केली आहे. काही टायर पाठीमागील शेतात सोडून फरार झाले आहे. गावातील मोईन सय्यद यांच्याही घराच्या पाठीमागून प्रवेश करून घरातील वस्तूची व रोख रकमेची चोरी झाली होती. चोरीचा बंदोबस्त करण्यासाठी पोलिसांची हलगर्जीपणा होत होता. तसेच रात्रीची गस्त व व्यसनाधीन दारुड्याची संख्या वाढल्यामुळे भुरट्या चोऱ्यांचे प्रमाण हे वाढले आहे. यावर कारवाई करून त्यांना वेळीच बंदोबस्त करावा म्हणून पंचवीस सप्टेंबर रोजी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष ईश्वर पठाडे, शेख रफिक बागवान यांच्या नेतृत्वाखाली गावातील सर्व व्यापारी यांनी धडक मोर्चा काढून पोलीस स्टेशन गाठले व सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संजय आहिरे यांना याबाबत जाब विचारला.
चांगले काम करताय. एखाद्या एखाद्या व्यक्तीने
एवढे एवढे बाईक लोक पोरं दुकानदारावर डेअरिंग करून जाते एवढे एवढे.
एखाद्या एखाद्या व्यक्तीने जर आम्हाला कळवलं तर आमच्या परीने उलट त्याचा सत्कार करू गोपनीय याच्यामध्ये.
आता तो विषय तो आहेच, पण आपल्याला आता आता उपाययोजना जर करायचं म्हणलं
पण काय आहे की प्रत्येक गोष्टी तुमच्या आणि आमच्या मध्ये.
आणि यानंतर कोणा व्यापाऱ्यावर आपण इकडे बोललो म्हणून काही होईल ही अपेक्षा तुम्ही सोडून द्या.
हा, बिलकुल घाबरू नका.
हा,
नाही, पण आता कमीत कमी काय, आता सगळ्याला माहिती आहे की हसनाबादचे चोर आहे सगळे. कमीत कमी त्याला चौकशी कामं सगळ्याला बोलून घ्या इथं.
ते करतोय करतोय आमची
सगळ्याला.
तो होईल, पण आता समजा गाव आहे ना, तर गावातले ते मी जर मी जी संकल्पना मांडली जर आवडत असेल तुम्हाला तर एक चांगला नेटवर्क तयार होईल आपलं.
लागली कामाला लागली, काही अडचण नाही.
आणि सगळ्या दुकानदाराचं सगळ्या गावकऱ्या सहकार्य असेल तर आपण लवकरच ग्राम सुरक्षा दल पोलीस स्टेशनच्या सहकार्यातून आपण सगळं तयार करू.
तुम्हाला सगळ्याला फोन करायची गरज राहणार नाही. यांच्याकडे नावं द्या तुम्ही ज्या सोयाबीन.